Hello friends, once again welcome. So आज आपण नावाचे स्पेलिंग शिकणार आहोत. तर बघा, इथे आपण स्वर घेतलेले आहे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, आम आणि आहा. तर त्यानुसार आपल्याला काय करायचे, काही नावं घ्यायची आहेत आणि त्याच्यावरनं स्पेलिंग बनवायचे आहेत. तर बघा, इथे मी लिहून दिलंय कमळा. आता हा कमळा हा शब्द कसा बनलाय बघा. क अधिक अ, म, अ, ळ आणि आ असा बनला हा कमळा. तर आपल्याला करायचं काय बघा, आता कचं स्पेलिंग बनते के, ए, अ आहे म्हणून ए, आणि मचं स्पेलिंग बनतं यम, ए आहे, अ आहे म्हणून ए, ळ, ळचं स्पेलिंग बनतं एल. तर बघा, आणि इथे काय आहे? आ, म्हणजेच काय? Double A. आता शेवटी जर का तुम्ही आ आलेला असेल स्वर, तर तुम्ही दोन टाइम ए न लिहिता, म्हणजेच डबल ए न लिहिता जर एकदाही लिहिला तरी चालून जाईल. सो नंतर बघा, आता आ, का, मी, ना. आता कामिना हा शब्द घेतलाय आपण. बघा, हे नाव घेतलंय एक. तर क अधिक आ, त्याच्यानंतर पहिली विलांटी, त्याच्यानंतर म आणि ना असा बनला हा कामिना शब्द. तर आपल्याला करायचं काय? के डबल ए, म्हणजे एकदा घेतला तरी चालेल, दोनदा घेतला तरी चालेल. के ए यम I, पहिली विलांटी आहे म्हणजेच काय? आय. त्याच्यानंतर बघा न म्हणजेच काय? यन आणि ए. त्यानंतर बघा किरण. आता किरण हा शब्द बघा कसा बनलेला आहे. कला पहिली विलांटी, त्याच्यानंतर बनला क आणि र, नंतर न. तर बघा, कला कचा बनतो के आणि पहिली विलांटी आहे म्हणून आय, रचा बनतो आर, मधात काना असो अगर नसो आपल्याला ए द्यावा लागतो. कारण काय होते, जर आपण ए दिला नाही तर हा जो शब्द आहे हा दुसऱ्या शब्दाला जोडला जातो, त्या कारणामुळे ए द्यावा लागतो. तर बघा, आणि शेवटी आहे न, की र न. तर त्यानंतर बघा किसान. तर आता किसान क कसा बनलाय बघा तो वर्ड.
सा म्हणजेच आ आणि न. तर बघा, कचं स्पेलिंग बनतं के, दुसरी विलांटी आहे म्हणजेच काय? डबल ई आणि स चा बनतो एस ए एन, किसान. तर त्यानंतर बघा आता कुमार. आता हा कुमार शब्द बघा कसा बनलाय. क, त्याच्यानंतर आला उकार, त्याच्यानंतर बघा मा आणि र. कचं स्पेलिंग बनतं के. त्यानंतर बघा पहिला उकार आहे, पहिल्या उकाराचा काय बनतो? यू बनतो. त्याच्यानंतर बघा माचं स्पेलिंग बनतं MA आणि रचं स्पेलिंग बनतं आर. तर बघा, अशा पद्धतीनं आपण सोपे सोपे शब्द घेऊन सोप्या पद्धतीनं त्याची स्पेलिंग बनवत आहे. तर बघा, नंतरचा जो शब्द आहे आपला तो आहे कुसुम. तर कुसुम हा शब्द बघा कसा बनला. कला दुसरा उकार, त्यानंतर सला पहिला उकार आणि म असा बनलेला आहे कुसुम हा शब्द. तर बघा, कचा बनतो के आणि दुसरा उकार म्हणजेच काय? डबल ओ, त्याच्यानंतर यस आणि पहिला उकार, त्याच्यानंतर बघा कुसुम हा शब्द बनलेला आहे इथे. त्यानंतर बघा केतकी. आता केतकी हा शब्द कसा बनलाय बघा. के त आणि कला दुसरी विलांटी की. तर बघा, के एक मात्रा म्हणजेच काय? ए. बघा ई, त्याच्यानंतर त टी ए आणि क ला दुसरी विलांटी डबल ई. तर अशा पद्धतीनं केतकी हा शब्द बनलेला आहे. तर बघा, त्यानंतर बघा आता कैलास. तर कैलास हा शब्द बघा कसा बनलाय. कै ला आणि स. तर आपण बघू शकता काय, के फॉर क फॉर के, त्याच्यानंतर